छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. हे बघा आणि खड्डे बघा, त्यांचं मंदिर बघा, प्रभादेवी माते की जय. मित्रांनो, आपण आता तुम्ही जे कमेंट करता ना ते तुम्हाला कमेंट वाचून दाखव. आपले व्हिडिओवर कसे असतात?
बरं दिसत एक नंबर मस्त.
छान व्हिडिओ असतात. बाबू, तुझं नाव काय?
नाव सांगा आद्या.
आद्या. गणपतीचे वगैरे दिवस असं वाटतं आले. हे बघा ट्रॅफिक बघा ना किती. आणि हे आपले बंधू हेमंत जाधव शेठ, शेंगदाण्याचे लाडू, वाव, खोबरवडी हायला प्रश्नच नाही, म्हणजे माझा आवडता.
आणि खोबरावडी.
आणि इथे बघा दिसत मला काय, आपलेच गद्दार. <laughs> नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला रिटर्नची बुकिंग भेटली आहे गोव्यात ना, आणि त्या कंपनीचं नाव आहे पुटझी मास्टर. आणि वेर्नामधनं आपल्याला गाडी लोड करायची आहे. वेर्नामधनं आपल्याला गाडी लोड करून डायरेक्ट जायचं ते म्हणजे आपल्या एअरपोर्ट सहारा कार्गो एअरपोर्टला जायचं आहे. मित्रांनो, फक्त तीनशे किलो फक्त त्यांनी माल सांगितला आहे. आपल्याला इथं काय पाठवडा वगैरे काय भेटणार नाही. आपण येताना चांगला रिपोर्ट करून आलेलो, त्याच्यामुळे जाताना आपल्याला रिटर्नचा आपल्याला जास्त काय भाडा भेटला नाही. आणि रिटर्नची पूर्ण सत्यानाश करून टाकलेला आहे रिटर्नच्या भाड्याचा. ते कोणी केलाय, काय केलाय, कसा केलाय ते आपल्याला माहीत नाही. मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, आणि आपल्या युट्यूब चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर मित्रांनो जाऊया डायरेक्टली गाडी लोड करायला, कारण तो बोललाय की लवकर लवकर ये, तुम्हाला लवकर निघायचं आहे मुंबईला जायला. तर चला लवकर आपण साडेपाचशे किलोमीटरचा आपला प्रवास सुरुवात करूया रिटर्न जर्नीचा. चला मित्रांनो, बघा फायनली आपण आता कंपनीमध्ये पोहोचलोय. पेट्स मास्टर या कंपनीचं नाव आहे आणि वेर्नामध्ये कंपनी आहे. तर चला पहिला आपण गाडी लोड करून घेऊया. मित्रांनो, आपली गाडी फायनली भरलेली आहे. हे बघा आले ते हे एल आरची कॉपी, आणि आपल्याला इथनं निघायचं आहे बरोबर. आता डायरेक्टली म्हापशामध्ये जो दुसरा लोड आहे तो तिथे जाऊन भरायचा आहे. अशीच एक पेटी असणार आहे. टोटली आपला तीनशे किलो वजन आहे टोटली मालाचा. तर दोन डिलेवरी इथून दो दोन ठिकाणी घ्यायच्यात आणि तिथे दोन ठिकाणी द्यायच्यात. तिथे म्हणजे फक्त अर्धा किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे अंधेरीमध्ये, एअरपोर्टच्या आणि एअरपोर्टच्या बाहेर सुद्धा आपल्याला द्यायचे आहे. तर चला आपण जाऊया डायरेक्ट डायरेक्टली म्हापशामध्ये. कुठे अजून लोकेशनवर आले नाही, मला त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करायला लागेल. कॉन्टॅक्ट करून मग आपण तिकडे जावं लागेल. चला मग कंपनीच्या बाहेर पडूया आणि या गेटपास त्यांना देऊया. चला चला भाऊ, नाही बघा ह्या ठिकाणी आपण गाडी लोड केली. ही कंपनी आहे, हा कंपनीचा मोठा गेट, आणि आपण आता बाहेर पडतो डायरेक्टली. बघा हा हायवे वेर्ना वेर्ना एम डी सीच आहे. इथून आपल्याला पुढे आपल्याला हायवे लागेल जो एन एस सिक्स्टी सिक्स म्हणजेच मडगाव टू डायरेक्टली बांदा बॉर्डरपर्यंत. चला आपण इथं डायरेक्ट बाहेर पडूया, राईट मारूया मेन हायवेला. मित्रांनो, तुम्हाला ह्या ब्लॉगवरती, रिटर्नच्या ब्लॉगवरती तुम्ही जे कोण कोण आपल्याला कमेंट करतात आपल्या ब्लॉगवरती, ते मी आज तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवणार आणि कोण कोण किती चांगल्या चांगल्या कमेंट करतात ते. म्हणून बोलो तुम्ही सुद्धा कमेंट करा आपल्या ब्लॉगवरती, जेणेकरून मी तुम्हाला सुद्धा ओळखेल की कोणाकोणाचं नाव काय आहे. पहिला आपण जरा वेर्नाच्या इथनं बाहेर पडूया. मित्रांनो, आपण आता बरोबर पणजीमध्ये आहे आणि हा बघा आपला फ्लॅग बघा. हे बघा इथे सगळी पूर्ण सिटी आहे ही पणजीची, म्हणजे मोठमोठे हॉटेल्स वगैरे हे ते आणि कसिनो बिसिनो. हे बघा त्या साईडला सुद्धा बघा बीच आणि त्या साईडला सुद्धा बीच. चला मित्रांनो, हा बघा आपल्याला आपला हा हायवे थोडासा काही कारणासाठी आपल्याला सोडावा लागेल आणि हा बरोबर लेफ्टला म्हापसा सिटी लागेल. हे बघा इथे बोर्डवर दिलेला म्हापसा, कोलवाले, पेडणे. हे बघा इथून हा लेफ्टला आणि म्हापशात जाईल. आपल्याला ब्रिजच्या खाली राईट मारायचा आहे आणि पहिला जाऊया डायरेक्ट कंपनीमध्ये. हो नो, हे बघा आपण आलो तर हा इथे बरोबर एम I D सीमध्ये आणि खूप खूप म्हणजे खूप मोठी एम I D C आहे. जर तुम्हाला माहिती असेल या एम I D सीचं नाव तर तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मला माहीत नाही एम I D सीचं नाव. बघा इथे प्राम एक्सप्रेस असं लिहिलेलं आहे. या साईडला सुद्धा कंपनी आहे. हो विचारपूस क केल्यानंतर आपल्याला समजला की बघा ही कंपनी आहे, या कंपनीमध्ये आपल्याला गाडी भरायची आहे. मिनिको इंडिया माहीत नाही आपल्याला. चला गाडी इथे पार्किंग करूया आणि गाडी लोड करून पटकन बाहेर पडूया. आता बरोबर साडेतीन व्हायला आलेत. चला मित्रांनो, गाडी लोड झाली आहे बघा. पाठीमागे आपल्याला गाडी दोन मिनटं पण नाही लागले गाडी म्हणजे ती पेटी टाकायला. तर चला आपण आता हायवेला, म्हणजे हायवे जवळच आहे, साधारण शंभर मीटरवरती. नशीब बाबा ही तरी लोडिंग जवळ होती, पण ती सुद्धा जवळ होती. आपल्या नशिबात ह्यावेळी जरा चांगला होते. हे सगळं तुमचे आशीर्वाद. पहिला पेपर घेऊया आणि लगेच निघूया. बघा हा गेट आहे. बघा एम I D सीमधनं बाहेर पडलो. आता आपल्याला या ब्रिजच्या खाली आपल्याला राईट मारून बरोबर या ब्रिजच्या कडेकडेने जायचं आहे. <laughs> चला आपण निघालोय बघा गाडी लोड करून आणि आता आपल्या गाडीचा बरोबर डिझेलची लाईट लागली आहे, ते डिझेल सुद्धा फुल करूया. आणि मित्रांनो मी आता बरोबर स्टेटस टाकला माझ्या व्हॉट्सअपला, तर धडाधड मित्रांनी मला फोन केले. मला बोलले भावा विजू हे आण, विजू ते आण, सगळे मला ऑर्डर देत आहेत. आणि जेव्हा विजूला जेव्हा गरज असते कुठल्याही बाबतीची, त्या विजूच्या पाठीमागे कोण उभा नाही राहत. तर मी तरी आता का मदत करू, का यांच्यासाठी अल्कोहोल नेऊ मला सांगा. कारण आता बरोबर थर्टी फर्स्ट येते तुम्हाला माहितीच आहे, पण मी काय नेणार नाही, कारण इथे भरपूर चेकिंग चालू आहे. कारण जो आपल्या मदतीला येतो आपण त्याच्या मदतीला शंभर टक्के येणार, येणार म्हणजे येणार. चला आता आपल्याला लागेल बरोबर पुढे पत्रादेवी बॉर्डर लागेल. मित्रांनो हे बघा, डिझेल टाकायला तर आलो आपण आता आणि तुम्हाला दाखवतो. कुलाबा ते गोव्याचा आपण ब्लॉक केला, त्याच्यामध्ये आपण डिझेल टाकलेला बरोबर दादरला सातशे सत्तावन्न किलोमीटर चालली आहे. आणि मला वाटतं ह्या ह्या रिझर्ववरती कमीत कमी तीस किलोमीटर चालली आहे, म्हणजे अजून पन्नास किलोमीटर चालू शकते या ब्लिंकच्या लाईटीवरती. विचार करा, फक्त चार हजार सहाशे चौसष्ट रुपयाचा आपण डिझेल टाकलेला, म्हणजे विचार करा किती कितीच आपल्याला एव्हरेज पडला असेल त्या. तर चला आपण पहिला आपण डिझेल टाकून घेऊया. मित्रांनो बरोबर आहे बघा, पत्रादेवीची आपण बॉर्डर आता जस्ट क्रॉस केली. आता पुढे लागले आपल्याला बांदाची बॉर्डर. काही महिने आपण असा विचार करत होतो की जी गोव्याची बॉर्डर आहे ना ती बांदा बॉर्डर आहे, पण नाही भावानो, ती खरी पत्रादेवीची बॉर्डर. आणि जी आपली महाराष्ट्राची बॉर्डर आहे तिथे एक गाव आहे बांदा म्हणून, त्या गावामुळे त्या बॉर्डरला नाव दिलंय बांदा बॉर्डर. चला आपल्याला पुढे आता आपल्या महाराष्ट्राची बॉर्डर लागले म्हणजेच बांदा बॉर्डर, ती क्रॉस करून घेऊया. आणि आपले फॅमिली मेंबर खूप महिन्यापासून ते वाट बघत होते, ते आज आपल्याला फायनली भेटतात. ते सुद्धा मी त्यांना कॉल केला दादा की मी येतोय तर तुम्ही या, तर ते बोलले ते दहा किलोमीटरवरनं आपल्याला भेटायला येतात. नाही तुम्ही तुम्हाला ओळख करून देतो. आणि हे बघा बांदा बॉर्डर आलेली आहे. आता जाऊन मस्त की पुढे जाऊन चहा पिऊया, कारण चहाची जरा तलप लागली आहे. तुम्हाला माहितीच आपल्याला चहा जास्त लागते. चला नो, हे बघा ही आहे गाडी आपल्या फॅमिली मेंबरची. मित्रांनो आता बरोबर आहे बघा, आपण गाडी लावली इथे पार्किंगला आणि दादांची गाडी इथे आहे. दादा पहिले नमस्कार तुम्हाला सर्वांना.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय दादा?
सचिन गावडे.
सचिन गावडे.
गावडे.
तुमचं खुद्द गाव सावंतवाडी.
सावंतवाडी मळ नावेली.
अच्छा, आणि सॉरी दादा ॲक्च्युली, कारण दादा मला भरपूर दिवस मला फोन करत होते आणि भरपूर दिवस कॉन्टॅक्टमध्ये होते.
हां.
कमी कमी तीन ते चार महिने झाले असतील, तीन ते चार महिने आपले दोन तीन वेळा आपले फेऱ्या झाले इथे, पण दादांना भेटलो भेटलो नाही.
हो हो, बरोबर, गणपती बस.
पण मी दादांना मी इंस्टाग्रामवरती पण सुद्धा सांगितलं की दादा सॉरी, पण फायनली आज भेट झाली. आपले व्हिडिओवर कसे असतात?
बरेच दिवसांनी एक नंबर मस्त.
छान व्हिडिओ असतात. बाबू तुझं नाव काय?
हो. नाव सांगा आद्या.
आद्या. लाजू नको, हे बघ हे काका आहेत आपले सगळे.
ते बघ.
अच्छा, हे पप्पा ना तुझे? आणि कितवीलास तू?
अलगट वाटतंय.
खूप म्हणजे खूप लाजते, पण दादा बरं वाटलं खूप भेटून.
होय होय होय, धन्यवाद.
आणि मला ॲक्च्युली आत आतुरता होती की सचिन दादाला कधी भेटतोय, कारण मी ते दादा माझी एवढी वाट बघत होते ना, मी जाताना सुद्धा मला माझ्या लक्षात नाही आला की मी दादांना फोन करेल किंवा मॅसेज करेल, पण कॉन्टॅक्ट नव्हता.
हां हां, बरोबर. नाही.
दादाने मला काल मॅसेज केला की दादा तुझा नंबर पाठव, तर त्याच्यामुळे दादांना नंबर पाठवला. मी आज फायनली भेटलो खूप महिन्यानंतर, कमी कमी चार ते पाच महिने असेल.
बरोबर. हो, झाले झाले नक्की.
एवढा मी माझ्या घरच्यांना सुद्धा त्रास देत नाही, पण दादा सॉरी एक्स्ट्रीमली, कारण आपली फॅमिली आहे सगळेजण, आपण सर्वांना वेळ देणार.
नाही, त्रास नाही, त्रास कसला. बरोबर.
दादा तुम्ही कधी भेटताय हे नक्की मला कमेंट करा, कारण कुठच्या राज्यातनं भेटताय ते सुद्धा मला सांगा, कारण आपले प्रवास तुम्हाला माहितीच आहे, आपण ऑल इंडिया फिरतो. आणि दादांना आता पंजाबची टूर कशी वाटली दादा तुम्हाला?
मस्त मस्त, एक नंबर.
भारी ना?
जबरदस्त.
कारण प्रवास आपला खूप लांब लांबचा असतो, कारण आपला घरी कधी यायचा टायमिंग ना फिक्स नसतं.
हो, पिकअप. नाही नाही, बरोबर, ते तर आहेत ड्रायव्हर म्हणजे.
आणि खूप बरं वाटलं दादा.
हो.
सेम सेम फॅमिली आहे.
तुमचं <laughs> हो, बरोबर.
माझी सुद्धा दोन मुली, दादांच्या सुद्धा दोन मुली. ॲक्च्युली मुली ही खरे लक्ष्मी असतात घरातली, आणि मुली काय, मुलं काय आणि मुली काय, शेवटी सेमच आहे.
हो, बरोबर, बरोबर. मुलगी काय नाही, सेमच आहे.
शेवटी ती सुद्धा आपल्याला सांभाळणारच आहे, मुलं सुद्धा आपल्या.
वैताग. हो.
पण आता काही असं झालं आहे की मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत, आताचा कल्चर असं झालं आहे.
ते काय हां. सांभाळ बरोबर.
पण नाही, मुली आईवडिलांना अजिबात सोडत नाही, लक्षात ठेवा.
बरोबर. नाही, बरोबर, बरोबर.
दादांबरोबर जरा बोलूया वगैरे आणि नंतरला मग आपल्या प्रवासाला नेऊया. तुम्हाला माहिती आहे आपल्याला जायचं रत्नागिरीमध्ये. तर मित्रांनो आपल्याला दादाने बघा गिफ्ट आणलं आहे आणि स्पेशली म्हणजे इथले जे कोकणामध्ये सावंतवाडी जे बनते ते विचारा दादांना काय आहे ते. दादा ह्याच्यामध्ये काय आहे?
अ, शेंगदाण्याचे लाडू आहेत. शेंगदाणा कुटाचे आणि खोबरावडी.
शेंगदाण्याचे लाडू. वाव, खोबरवडी. हायला प्रश्नच नाही, म्हणजे माझा आवडता घरगुती म्हणजे घरी बनवलाय.
घरगुती मेन्यू आहे आमचा. हो, घर हो, मित्र आमचा एक आहे मॅन्युफॅक्चरर इकडे.
अच्छा अच्छा, आणि काय पाहिजे मग? आणि मला ॲक्च्युली अशी काय म्हणजे भेटीची भेटीची काय गरज नाही, पण तुम्ही सगळेजण मला भेटत ना, मला खूप बरं वाटते, कारण एक फॅमिली आपली झालेली आहे.
नाही. बरोबर. हो.
आता सोळा हजार साडे सोळा हजार आपली होती आणि अजून स्वामींच्या आशीर्वादाने वीस हजारसुद्धा ह्या वर्षात झाले तर ठीक आहे, नाहीतर मग पुढचं येणारं वर्ष तुमच्यासाठी नाही सगळ्यांसाठी आपल्यासाठी तो सुख आणि समृद्धी घेऊन येणार, लक्षात ठेवा.
वाह! अजून वाढत जाऊ. बरोबर.
दोन हजार पंचवीस येणारा वर्ष.
बरोबर, बरोबर.
बाबू लवकर लवकर मोठी हो आणि पप्पांचं स्वप्न पूर्ण कर, समजलं काय?
हो.
ओके बोलली. चला दादा बरोबर बोला जरा बोलूया. चला भावानो निघालो दादांना भेटून, बाय बाय करूया. चला चला दादा, हो चला निघालो मित्रांनो. आता साडेपाच झाले आहेत, हे बघा साडेपाच. चला भावानो लागली आता थोडीशी भूक, दुपारी जेवलो नाही, फक्त सकाळी नाश्ता केला, पण आता चहा सुद्धा प्यायचा आहे. मिळवलं तर जरा आपल्या सचिन दादाने मस्तपैकी लाडू दिलेले, खाऊया बघ कशी टेस्ट आहे याची. हो शेंगदाणा शेंगदाणा किती कडक कडक. भावानो हे बघा कणकवलीमध्ये येईपर्यंतच काळोख झाला. आता जे वाजलेत फक्त सव्वा सहा, पण एवढा काळोख लवकर काय माहित नाही बाबा. आमोशा जवळ येते का पौर्णिमा येते. भावानो बघा आपण आता राजापूर आता बरोबर क्रॉस करून बघा राजापूरच्या ब्रिजच्या खाली, म्हणजे हा डायरेक्टली नाट्यात नाटा आडिवरे कशेळी, त्याच्यानंतर गावखडी आणि त्याच्यानंतर पूर्णगड, नंतर मग पावस. चला मग पावस मार्गे. भावानो कमेंट करून सांगा कुठला सीन आहे, कारण कुठला गाव आलाय ते. जो रत्नागिरीतला असेल तर शंभर टक्के ओळखेलच. चला कसली कडक कडक सीन आहेत ना कोकणात. कोकणात जेवढं दाखवणार तेवढं तुमच्यासाठी कमीच आहे.
गावखडी भावानो, हे बघा पावसला आहे, हे आमचा भक्त निवास. आणि गर्दी बघा भावानो, जसा डिसेंबर महिना चालू झाला पोरांच्या सुट्ट्या पडायला लागल्या. हे बघा ह्या साईडला. आणि बसेस बघा किती आहेत, सगळे एम एच चौदा, एम एच चौदा, हे सगळे पुण्यात नाही, ॲक्च्युली बस पुण्याचे आहेत, पण पोरं कुठचे आहेत का माहीत नाही. फायनली आपण पोहोचलोय पावसला आणि आपण आता चाललोय, माझ्या घरी जात नाही, चाललोय गावड्या आंबेऱ्यात वरती मावशीकडे. तर चला मित्रांनो, आपण घरी तर आलोय. बघा ही आपल्या दादूची गाडी, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, तर निलेश होता. तर बघा समोर आपलं घर आहे, इथे दिसते तुम्हाला. तर तर आता आराम वगैरे करूया आणि सकाळी पहाटे अर्ली मॉर्निंग लगेच निघूया सहा वाजता, कारण उद्या आहे शनिवार एकवीस तारीख, कारण उद्या आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे गाडीची पूर्ण, कारण परवा आहे रविवार, तर आपले वांदे होतील नंतर परत बुकिंग घ्यायसाठी. पण उद्या सकाळी लवकर फटकन निघूया सहा वाजता झोप वगैरे काढून. चला बाय बाय, गुड नाईट, शिव सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा निघालो मस्त की आता आंघोळ वगैरे मस्त फ्रेश होऊन. आता वाजलेत बरोबर साधारण बघा पावणे नऊ झालेत आणि खूप उशीर झाला ॲक्च्युली. निघायचा होता बरोबर सकाळी सहा वाजता, पण झोप झाली नव्हती. हे बघा बत्तीवर सगळं मस्त केलेली आहे स्वामींची. बघा निघायची तयारी, गणपती बाप्पा मोरया. चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया भावानू. हे बघा आपण आता बरोबर पोहोचलोय भक्तनिवासच्या इथे आणि येत्या बरोबर सत्तावीस तारखेला स्वामी स्वरूपानंदाचा वाढदिवस आहे. म्हणजे इथे पावसला खूप मोठी जत्रा असते आणि खूप मजा येते, खूप मजा येते, खूप धमाल येते. सत्तावीस डिसेंबर, काय माहीत नाही आपण इथे असू का मुंबईमध्ये असू. आलो असतो तर शंभर टक्के दर्शन करायला गेलोच असतो बड्डेच्या दिवशी स्वामींच्या. भावानो आमचं मंदिर बघा, आपला ते माते की जय. आपण क्रॉस करून पटकन आता पहिला हायवेला बाहेर पडूया, कारण भावानो आपल्याला खूपच उशीर होतो आता. आता वाजल्यात बरोबर सव्वा नऊ, सहा वाजता निघायचं टायमिंग, आपण तीन तास ले लेट आहे. रत्नागिरी, रत्नागिरी मारुती मंदिर हे बघा. आणि आपल्याला इथनं लेफ्ट घ्यायचं आहे, आपण डायरेक्टली जाणार कोकण नगरच्या इथनं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा सरळ रस्ता जायला डायरेक्टली हातखांब्यामध्ये कोकण नगर. भावानो आता जस्ट कोकण नगरमधनं आपण बाहेर पडतोय. चला आता इथनं हा डायरेक्ट करगुटे फाटा, हा शॉर्टकट आहे जे आपण सिटीतनं जात नाही रत्नागिरीच्या, आणि हातखांबा सुद्धा आपल्याला लागत नाही. तो जो पूर्ण पट्टा आहे निवळी फाट्यापर्यंत तो अजिबात लागत नाही आणि तिथे रस्ता सुद्धा खूप खराब आहे. तर त्याच्यामुळे मी माझा हा रूट कन्फर्म असतो, म्हणजे फिक्स असतो की आलो की इथनंच निघायचं, म्हणजे फुल सुसाट रूट आहे हा. चला मित्रांनो, आपण आता तुम्ही जे कमेंट करता ना ते तुम्हाला कमेंट वाचून दाखवतो. कोणी कोणी आपल्या Colaba to Vasco da Gama या ब्लॉगवरती जे कमेंट केले ते तुम्हाला कमेंट वाचून दाखवतो. जे चांगले चांगले कमेंट आहेत ते विश्वासात आहेत, त्यांची कमेंट वाचतो. विजय आता तू खूप जास्त बोलतोस आणि ओरडतोस सुद्धा, थोडा कमी बोलत जा.
तर thank you दादा कमेंट केल्याबद्दल. आणि काय करणार, शेवटी आवाज आला तर तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो ना. दुसरी कमेंट आहे ती म्हणजे Aniket six five one three, त्याचा हात फाटला होता का? I love you video from Badlapur. दुसरं एक आहे मिलिंद वाडेकर, विजयराव गोवामध्ये चहा पिता, मग दुसरा काय पिणार मिलिंद दादा. आणि कार्तिक मुरे त्यांनी कमेंट केली आहे दादानी, ते बोला की पुण्यामध्ये कधी येणार भाऊ? येणार येणार, सगळ्या ठिकाणी येणार आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये विजू फिरणार. अजून एक कमेंट भारी आहे, दादाचं नाव आहे निखिल कोपेकर, त्यांनी लिहिलं आहे मलाही कोकणात यायला खूप आवडते, कारण मलाही ड्रायव्हिंग करायला खूप आवडेल कोकणामध्ये. Thank you. अजून एक कमेंट आहे इम्रान शेख दादा, त्यांनी सांगितलं आहे गोवा टिपी निकालने से बदली पहिले एंट्री देना पडता है क्या? एंट्री तर दादा सगळीकडे द्यायला लागते, तुम्हाला माहितीच आहे आपला महाराष्ट्र. आपले शरद दादा आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला कमेंट केलं, दाखवतो सांगतो तुम्हाला. एक नंबर ब्लॉग, एका मित्राने थंडीवरचा सल्ला चांगला दिलाय, thank you दादा. चिपळूण, आता हा एक चिपळूणला मित्रांनो ही कामं कधी होतील काय माहित नाही या रस्त्याची. चिपळूण सुद्धा क्रॉस केला, पाठीमागे आपण संगमेश्वर सुद्धा आपण लगेच क्रॉस केला, कारण आपण तेव्हा तुम्हाला ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेल्या सगळे मी तुम्हाला वाचून दाखवले. अजून काही होत्या पण राग मानून घेऊ नका, नेक्स्ट टायमाला तुमचे शंभर टक्के वाचेल. अजून एक कमेंट लय भारी आहे, त्या दादाचं नाव आहे समीर खारे, त्यांनी लिहिलं आहे जी आर एट, काय माहीत नाही त्याचा अर्थ, पण विजय तुझ्यासोबत एखादी ट्रिप नक्की करायला आवडेल. नक्की दादा, शंभर टक्के प्रयत्न करू, पण तुम्ही कुठल्या लोकेशनचे आहेत ते नक्की आता ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करा. परशुराम घाट मित्रांनो, हे बघा आपल्या फॅमिली मेंबरची गाडी पुढे चालली आहे बघा, पिकअप. चला चहा वगैरे मारूया, मग जाया पुढे. तर मित्रांनो हे बघा हा आहे परशुराम घाट आणि गाडी आपण इथे लावली पार्किंगला. यांची तुम्हाला ओळख करून देतो, हे आपले सुद्धा सबस्क्रायबर भाऊ आहेत, त्यांची पुढे गाडी आहे, ते चहा वगैरे पिवा शिवसागरमध्ये. चला तर मित्रांनो आपण आता बघा या हॉटेलमध्ये आलो आहे. हा हॉटेल बरोबर शिवसागर आणि हे आपले बंधू हेमंत जाधव शेठ. आणि खरं सांगतो यांची बोलावी तितकीच कमी आहे शब्द यांच्यासाठी, कारण हे एवढी मदत करतात ना आपल्यासाठी. आपली मुंबईतनं निघालेलो आम्ही बरोबर साई सराला थांबलेलो ना आपण, साई सराला आमची भेट झालेली, त्या तेव्हापासून आता मला वाटते दोन वर्ष झालीच ना, दोन वर्षापासून तीन वर्षापासून आम्ही आता स कॉन्टॅक्टमध्ये आहे.
मुंबईतून एकदा दोन तीन
तर मागे सुद्धा एक प्रॉब्लेम झालेला गाडी मोठ्या गाडीबद्दल, तर तो सुद्धा सॉल्व दादाने केलेला. म्हणजे आपले मोठ्या भावासारखेच आहेत. बाकी व्हिडिओवर कसे आहेत आपले?
एक नंबर.
हां, हे गेले आसामला, असे मोठमोठ्या गाड्या आपल्या कोकणात सुद्धा जातात, लक्षात ठेवा. हे तुमचं नाव काय दादा?
जितेंद्र जाधव.
जितेंद्र जाधव, हे आपले सबस्क्रायबर भाऊ आहेत. Thank you so much भेटल्याबद्दल, कारण मी तर जातच होतो. चला तर चहा वगैरे पिऊन यांना भेटून लगेच निघूया. पण नाश्ता आलेला आहे, नाश्ता करूया. आवाशी फाटा Lotay M I D C. Poladpur सोडला, आता महाडमध्ये पोचलोय. भावांनो, आपल्या सध्या ब्लॉगवरती ना व्ह्यूज खूपच आता कमी यायला लागल्यात. तर मी असा विचार केला की आपण जो ब्लॉग टाकायचा जो टायमिंग आहे तो आपण चेंज करणार आहे. म्हणजे फिक्समध्ये टायमिंग ठेवणार तो. तर म्हणजे सकाळी बरोबर नऊ वाजताचा परफेक्ट तुम्हाला ह्याच्यानंतर म्हणजे हा ब्लॉग तुम्हाला बरोबर आता नऊ सकाळी नऊ वाजता सगळ्यांना भेटेलच सकाळ सकाळ. आणि बाकीचे जे येतील ते सुद्धा सकाळीच नऊ वाजता येणार, भले एक दिवस लेट होईल, पण आपण टायमिंग आता चेंज नाही करणार आहे. बरोबर मानगावला, मानगावमध्ये बघा काय असं वाटते सीझन चालू आला, नाहीतर मग गणपतीचे वगैरे दिवस असं वाटते आले. हे बघा ट्रॅफिक बघा ना किती, बाबा बाबा बाबा, कुठेतरी घुसवा लागणार गाडी. आता आपल्याला चार शिव्या तर शंभर टक्के लागणारच भेटतील. चला आपण पुढे जाऊन बघा दाद्याचा गाडी. चला हे बघा मित्रांनो, ह्या फक्त टर्नमुळे जो आतमध्ये चाललाय रस्ता, या टर्नमुळे विचार करा एवढा ट्रॅफिक होतोय. कितीतरी काय ना काहीतरी शिव्या घातल्या असतील, कारण मी सुद्धा ओव्हरटेक मारून आलो, कारण ती सवय आहे. कोकणामध्ये गाडी चालवतो ना, अशी चालवल्याशिवाय मजा पण येत नाही. <laughs> चला मानगाव क्रॉस करूया पहिला. भावानो काय हे फसलो फसलो, <laughs> कुठे येऊन अडकलो का का माहीत नाही. एवढी ट्रॅफिक बाबा, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक. त्या ट्रॅफिकमध्ये बाहेर पडूया बघा. पण कमी कमी वीस मिनटं झाली आहेत आणि आपण जी चुकी केली ना तशीच कोणीतरी पुढे चुकी केली असेल. मी चुकी माझी मान्य करतो. काय करणार शेवटी आपल्याला सुद्धा सात वाजता बरोबर एअरपोर्ट बंद होणार आहे कार्गो. तर त्याच्यामुळे मला आता इथं बरोबर सव्वा सहाचा टाईम दाखवतोय कार्गोमध्ये पोचायचा. जर नाही पोचलो तर मग डायरेक्टली सोमवारी खाली होणार आपली गाडी. मित्रांनो हे बघा लाडला पोचतोय आणि आपल्याला कंटिन्यू कॉल येत आहेत कंपनीमधनं. एकाच कंपनीमधनं पाच सहा जण कॉल करतात transporter A C P L, आणि मला बोलत आहेत की एवढा वेळ लागतो का मुंबईत जायला. काल निघालेलो आपण बरोबर पाच वाजता संध्याकाळी. त्यांना असं वाटतंय की मुंबई जवळ आहे, रस्ते चांगले आहेत. हे बघा रस्ते बघा, हे बघा आमची बघ वल्लावरी नाका चालला बघा, असे रस्ते आहेत. आणि ते मला बोलतायत की तुम्हाला पेमेंट टाकला आहे. मी बोललो पेमेंट टाकला म्हणजे का तुम्ही आमची गाडी विकत घेतली नाही? डायरेक्ट त्यांना असं बोललो मी. लेफ्टला डायरेक्टली रोहायला जाईल नागोठणे. भावनो गावाचे इथे बिल्डिंग झाले. मित्रांनो रस्ते का मात्र अजून होत नाही, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतो की एक छोटासा घर व्हावा, पण आमचा ड्रायव्हर लोकांचा असं स्वप्न आहे की रस्ते चांगले व्हावे <laughs> आम्हाला चालण्यासाठी. पण काय माहीत की सरकार येईल आणि कधी येऊन चांगला काम करेल किंवा कुठचा मंत्री येईल आणि तो स्वतःच्या खिशातले पैसे किंवा निधीचे भेटलेले पैसे या पूर्ण रस्त्याला लावेल. नॅशनल हायवे सहासष्टला जी एस डब्ल्यू गाव, वडकरचा गाव. प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. हे बघा आणि खड्डे बघा त्याच्या गावात.
काय माहित काय झाला, एका बसमुळे बघा किती गाड्या अडकल्यात. अमरापूर बरोबर भावानो, आता अमरापूर जस्ट सोडला. आता आता पुढे लागेल आपल्याला डायरेक्ट पनवेल फाटा. भावानो हे बघा, इथं ना आपल्याला लेफ्ट मारूया, कारण आता पनवेलच्या आतमध्ये नको जाऊया, कारण हा directly J N B T road आहे. बघा भावानो, बाहेर बघा कुठं पडलो. हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या इथं, म्हणजे हा या नाक्याला बोलतात बरोबर उरण फाटा. भावानो हे बघा ट्रॅफिक बघा केवढा लागला, हे बघा. आणि इथे बघा दिसते तुम्हाला काय, आपलेच गद्दार. ॲक्च्युली हा शब्द ना त्याने कोणी हा लिहिलेला आहे, तो भाऊ एक नंबर माणूस असेल. वाशी टोल बरोबर मानपूरच्या ब्रिजच्या खालना आपण राईट मारला घाटकोपर. बघा हो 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 कसा ऑटो खतरनाक हा, खतरनाक झाला. घाटकोपर श्रेयस सिग्नल साकीनाका. भावानो ट्रॅफिक बघा, हे बघा ट्रॅफिक बघा पाठीमागे. <laughs> आणि आपल्याला या इथनं आपल्याला लेफ्ट मारायचं आहे या सिग्नलवर ना. भावानो बघा या कंपनीमध्ये आपल्याला खाली करा A C P L A C P L. चला भावानो एक काम झाला, खाली केली मोठी मशीन, आता बारकी मशीन करा जा. चला हवाई माल वाहतूक सर्कुल. हे बघा भावानो, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट डॉग. हे बघा आतमध्ये आपली एंट्री झाली आहे आणि ते गेट पास वगैरे रेडी झालेला आहे. चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो आपली गाडी फायनली बघा खाली झाली आणि आपण निघालो. मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.